हां बाबा बोला.
हा बाई, अं, जवायासोबत ये बरं तू गावी.
काहून बाबा, का झालं?
का सांगू बेटा, या सुनबाईनं नोटीस पाठवलं नाही ना आता.
काय म्हणता बाबा?
हो हो, तू तुम्ही या दोघे जण या बरं, इथं आल्यावरच बोलू मग.
हो हो येतो येतो आम्ही येतो.
कुठं येतो येतो म्हणते बापा हे.
बाबा येतो आम्ही, तुम्ही टेन्शन घ्या नको. आणि हा धनपाल कुठे आहे तर?
आहे आहे तो पण आहे घरीच.
आणि आई कुठे
आहे आहे इथं माझ्या जवळच आहे.
आहे? तुम्ही दोघेही जण ना चिंता नको करा, येतो आणि बघतो मग आम्ही.
का झाला बापा, चिंता नको करा चिंता नको करा म्हणत जाते. हं? झाला तरी का, काही समजून नाही राहिला.
ठेवते मग बाबा ठेवते.
काय झालं इंदू, बाबाचा फोन होता ना?
हो हो बाबाचाच फोन होता, मोठ्या चिंतेत वाटले.
काहून का झाला तर झाला तरी का?
अहो वहिनीनं नोटीस पाठवला म्हणे कोर्टातून.
कशाचा नोटीस आहे?
आता ते काही मला सांगितलं नाही फोनवर, तुम्ही या म्हणाले दोघे जण. मी काय म्हणते, चला करा पटकन तयारी करा, चला बरं लवकर.
हट लमचा, आताच जावं लागेल.
अहो कशाचा विचार करून राहिले?
नाही नाही, चल ना चल, जाऊ जाऊ. मयूरची झाली का तयारी झाली? हं? जायचं आहे ना त्याला आज?
आता वेळ आहे ना, त्याची ट्रेन चार वाजेची आहे ना.
हो ट्रेन चार वाजेची आहे, पण त्याला काय काय बनवून देते? हं? बनवून गिनवून दिली का नाही तर?
दिली ना, चिवडा बनवून दिली पोह्याचा आणि मुरमुऱ्याचे लड्डू बनवून दिली. थोडा थोडाच नेतो म्हणते, जास्त नाही नेत म्हणते.
मम्मी
काय झालं मयूर?
मम्मी माझा एक ड्रेस नाही दिसत आहे ना.
काल धुतली होती ना बेटा, रस्सीवर असेल. बरोबर आठवणी आठवणीनं आपले कपडे भर, नाही तर मग राहतात तुझे इथेच कपडे. मागे तसाच मग हा विसरला तो विसरला तो विसरला सांगत होता. आणि मयूर तुझी ट्रेन किती वाजेची आहे?
अं, पाच वाजेची आहे मम्मी.
अरे बेटा नानाजीचा तुझ्या फोन आला होता, त्यांनी ना तुझ्या पप्पाजींना ना मला लवकर गावी बोलवलं आहे आत्ता.
कशासाठी मम्मी?
ते तुझ्या मामीजीच्या काही प्रकरण आहे त्याच्यासाठी, तर आम्हाला आताच जावं लागेल. तर तू एक काम करून घे, विशाल असेल ना घरी त्याला सांगशील, तो सोडून देईल तुला स्टेशनवर.
हो हो ठीक आहे ना, तुम्ही जा.
नाही तर आता जमत होता वगैरे यासाठी, पण आतापासून तिथं का करशील तीन चार तास.
नाही नाही मम्मी, मग तीन एक वाजे निघीन मी इथून.
ते जिनेवाली रूम आहे ना तिथं आहे तुझा ड्रेस, तो आणून घे. आणि आठवणी आठवणीनं आपले कपडे भर आधी.
हो हो, मग विशालकडे जातो, त्यालाही आधी सांगून ठेवावं लागेल ना.
हो बापा तू कपडे राहू दे आधी भरायचे, पण त्याच्याकडून येऊन जा, नाही तर कुठेही चालला जाईल मग उपा देईल अजून.
पप्पाजी गाडीमध्ये हवा कमी दिसला.
हा बटा, हवा अजून उतरला का? काहीतरी छोटासा पंचर पुंचर असू शकते. आता आणून घेतो हवा मारूनच, मग पावा लागेल पंचर.
का बापा तुमची गाडी कधीच बरोबर राहत नाही, कधी हवा कमी राहील तर कधी पंक्चर होते, कधी पेट्रोल नाही राहत गाडीमध्ये.
अरे तर आता ते गाडी का करेल? हं? पाच मिनिट रिकामी नाही राहत, इकडे तिकडे फिरणं होतेच तिच्यानं.
जा लवकर लवकर या हवा मारून.
हो हो, मी आत्ता गेलो ना आत्ता येतो, तू तयारी करून राही फक्त.
हो हो जा तुम्ही लवकर या. बोला महेंद्रजी. <laughs> काही नाही काही नाही, अभ्यास करत होती. हो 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 ना बापा येते ना, तुम्हाला नाही येत का?
आता ह्या पोरीलाही का म्हणावा, हं? फोनवर बोलत बसली. बाई माधुरी, माधुरी. आई आली, नंतर कॉल करते मग. काय झालं आई? का काय झालं म्हणते? हां, आपल्या अभ्यासाचा बघ ना बाबा, नुसते फोनवरच बोलत राहते. आता ते फोन करतात तर का बोलू पण नको का? हो तर तू सांग ना माझा अभ्यास वगैरे राहते म्हणून मी बोलायला मना नाही करत. हं? पंधरा मिनिट अर्धा तास पुष्कळ झाला, जेव्हा पाहिला तेव्हा फोनवरच बोलत राहते. मग फेल वगैरे झाली तर मग कोणाला म्हणतील? तुलाच म्हणतील, हं? हे हुशार नाही आहे, बुद्धू आहे म्हणूनच तर फेल झाली म्हणून. फेल वगैरे नाही होत ना मम्मी, एकच सब्जेक्ट राहते बॅक. झाला ना बाबा, बॅक राहिला तर का मग त्याला द्यावा नाही लागत का? अभ्यासाकडे लक्ष दे आपल्या, हं? बोलत जा पण थोडी कमी बोलत जा. नाही बोलत ना मम्मी, त्यांना पण काम राहते ना. का नाही बोलत म्हणते तर. मी का म्हणते, बाबाचा फोन आला होता, आम्ही चाललो आता. आत्ता चालले? हो हो, त्यांनी अर्जंट बोलवलं आहे, ते मामीजीचा काहीतरी मॅटर आहे म्हणत होते. मम्मी तुला एक गोष्ट सांगू का? सांग ना बापा, कोणती गोष्ट आहे ते सांग. आता ना एक दिवशी फोन आला होता मामीजीचा. हम्म, काय म्हणत होते? त्यांना रडत होत्या मला बोलवले नाही म्हणून. मग काय म्हणले तर तू? मी का म्हणेन बापा, मी म्हटले आता मला माहित नाही आता. मम्मी मामाजी काऊन नाही आणत तर मामीजीला? ते घरून गेली तर सांगून गेली होती का मग? गेली तशी यायला पाहिजेत होता ना. तिला का घरी ठेवला नसता का? हाकलून काढला असता का तिला? आता जाऊन बघतो आम्ही का आहे का नाही म्हणून मॅटर. आता मयूर आता चालला तर त्याच्या टिफिन बनवून देशील बरं थोडासा, मी कणिक वगैरे भिजवून ठेवली आणि थोडाशी आलू वांग्याची भाजी बनवून देशील. हो हो बनवून देईन ना. हो आठवणीनं बनवून देशील, नाही तर फोनवरच लागली राहशील तू. नाही ना मम्मी, आता झाला ना, आता नाही बोलत. आताच तर म्हटले बाबा तू, हं? मम्मी आली म्हणते नंतर फोन करतो म्हणते. <laughs> म्हणावं लागते ना मम्मी तसं. हां हां, दोन वाजे तर टिफिन तयार झाले पाहिजे त्याचा. हां मग मम्मी आज सायंकाळपर्यंत याल का वापस? आता का होते तर बा, आता जाऊ तर दे तिथं. तशी मी सांगेन ना मग फोन लावीन, थांबायचा राहील तसाही फोन करीन आणि येऊ तर तसाही फोन करीन. ठीक आहे ना मम्मी, ठीक आहे.
शांता, झाले का कामं तुझे? चल ना गवत आणून टाकू गाईसाठी.
अहो बापा, आज नाही येत म्हणत होती मी तर.
काऊन नाही येत म्हणते? कुठं चालली का? हं? वणीवर वगैरे चालली का कोणाच्या?
नाही हो, आता कोणता वगैरे चाय झाला परा, आता कोणाच्या वणीवर जाऊ बापा मी? वन आहे ना नाही आहे, पण घरीच काम आहेत मला खूप. त्या तुरी पिटायच्या आहेत, तशाच आहेत पडल्या. म्हणून म्हणते नाही येत. आता पोतडी नेऊन घ्या आणि हिरा नेऊन घ्या, तोडून आण घ्याल. एक काम करा ना, विशालला घेऊन जा सोबत. हं? दोघे बापले का आणून टाकाल.
हो आता का माहित बापा येते का नाही तर विशाल. विशाल, ए विशाल.
काय झालं पप्पाजी?
अरे बेटा, येते का वावरात येते का? का काही काम बिम आहे घरी?
अं, नाही नाही, काही काम वगैरे आहे नाही घरी.
अं, तर मग चल बरं, हं, पटकन दोघेही बापले का जाऊ आणि दोन पोतळे आणून टाकू गवत तोडून.
हो हो.
विशाल, तू जेवला नाही ना, जेवण करून घे ना.
हो, जेवतो नाही. मयूर, झाली का पॅकिंग वगैरे? अं, हो झाली की थोडीशी बाकी आहे.
आज चालला का मयूर?
हो ना काकू, आज पाच वाजेची ट्रेन आहे.
असा का?
अं, विशाल, थोडा काम होता तुझा. अं, बोल ना तर बोल, कोणता काम आहे तर बोल. काही नाही, तीन एक वाजे स्टेशनवर सोडून दिला असतास. हो ना, सोडून देईन ना, त्याच्यात काय? नाही, मला वाटला तू तर सोडूनच देशील, पण म्हणलं आधी सांगून देतो, फालतूमध्ये मग वेळेवरच कोणताही काम राहते नाही का. आता बघा ना, माझ्या आईबाबांना अर्जंट आता गावी जायचं आहे.
गावी? कोणत्या गावी चालले तर? काही कार्यक्रम आहे का का?
नाही नाही काकू, कार्यक्रम वगैरे आहे नाही, मामाच्या गावी चालले. ते काहीतरी मामीजीचा मॅटर आहे म्हणत होते, तर अर्जंट बोलवलं म्हणत होते आजोबांनी.
असं का?
चल ठीक आहे विशाल, मग ये तीन एक वाजेकडे घरी. आता मी आपली तयारी वगैरे करतो. हो हो, येतो येतो.
विशाल, चल ना लवकर चल, जेवण कर लवकर चल, येऊन जाऊ पटकन रे हं, दोन एक वाजेपर्यंत.
हो हो, चला चला.
का चला चला, तुझं जेवण नाही झालं आहे ना, तू जेवण कर ना आधी.
हो हो, जेवतो. तुमच्या झालं का?
हो हो, आम्ही जेवण केला. तू कुठं गेला होता तर घरी नव्हता ना जेवण करायच्या वेळेवर?
अं, असंच गेलो होतो तिकडे.
वाचलं ना जावई, हं? वाचलं ना लेटर? हो हो, वाचलो वाचलो. मग आता का करावं काही समजत नाही बापा. हो ना, ते तर आता घटस्फोट द्यायला पण तयार नाही आहे, आणि घटस्फोट पाहिजे म्हणते तर अं, दहा लाख रुपये पाहिजे म्हणते.
हो, दहा लाख रुपये कशाचे?
खर्च पाहिजे म्हणते, लग्नाचा खर्च. हं? दहा लाख रुपये.
तिच्या बापानं पाहिलं का दहा लाख रुपये? बोलला म्हणजे होते का काही पण हं? दहा लाख रुपये लागतात लग्नाला. एक लाख रुपये त्याच्या बापानं खर्च नाही केला नसेल. महा चोमकताय.
आता तू अशी म्हणते, हं? कोर्ट मानेल का? कोर्टमध्ये तर लेडीजचाच पगडा जास्त भारी राहते. असा कसा लेडीजचा पगडा भारी राहते, हं? का आपण हातावर हात धरून बसू का? आपण पण चांगला वकील करू. तू चुप राह ना, जेव्हा पाहिला तेव्हा वकीलचीच गोष्ट करते. सगळा विकवाक करावं लागेल तेव्हा दहा लाख रुपये जमतील. म्हणतही होतो मी, म्हणतही होतो, चुकी कोणाला नाही होत, हं? सगळ्यांनाच होतात, तुझ्यानं काही नाही होत का चुकी? जा म्हणलो सासूरवाडीला, आपल्या बायकोसोबत बोल, हं? काय आहे काय नाही, तर ऐकायलाच तयार नाही.
आता मामाजी दोन दिवसाचा वेळ मागितला नाही, हं? असाच हा लेटर वकिलाकडून पाठवला आहे तो लेटर हा. आताही कोर्टात केस नाही गेली आहे. दोन दिवसात तुमचा जबाब सांगा म्हणते. का म्हणतो ते यायला तयार आहे इथं, आपल्याला तिथं जाऊन अं, बोलावं लागते. आपण म्हटलं की आम्ही दहा लाख रुपये देत नाही बा, तुला घरी नेतो, हं? येत असशील तर सांग.
हो ना, असा होईन तर मग चांगलाच होईन ना.
का चांगला होईन बाबा? हं? पाहिल्या ना सहा महिने राहिली तर कशी राहिली तर.
अरे तर सगळे सारखे नाही राहत ना, हं? आपण सांभाळून घ्यावं लागते.
का सांभाळून घ्यावं लागते म्हणता? तुम्ही जाता बाहेर वावरा शेतात इकडे तिकडे, हं? घरी आम्ही राहतो, आम्हाला माहीत आहे.
तू ना तू पण चुप राह हं? तोंडाला थोडाशी सांभाळून बोलत जा.
पाहिलीस हो, पाहिलीस पाहिलीस बेटा इंदू, हं? तुझे बाबा ना असेच मला रच रच बोलतात. जशी काही आमच्यापासूनच ते गेली घर सोडून. गेली तर सांगितलं तर नाही, पररी कुठली नाही तर. आई तशी नको म्हणू ना.
पाय धनपाल पाय धनपाल, कोर्टात केस टाकलं का नाही लाल शाई लागते मग गेली मग तुझी नोकरी गेली. म्हणून ऐक बेटा, तिला समजव समजव करून घरी आणून टाकू.
तुमच्या काही समजत नाही बाबा. अरे धनपाल मामाजी बरोबर म्हणत आहेत. आता चुका कोणाला नाही होत, सगळ्यांनाच होतात. आता एक वेळ चान्स देऊन टाका तिला. आता आमच्या घरचीच माधुरी हं? इथं घरी एकही कामं नाही करत, तसेच सगळ्या पोरी राहतात ना. मग आता ऍडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागते, आपणही द्यावा ऍडजस्ट करायसाठी वेळ तिला.
नाही, सगळा घरचा काम ना तिच्यावर थोपवून टाकायचा त्या पोरीवर.
आई बाबा बरोबर म्हणत आहेत, पोरीसारखी सांभाळणं आई तिला. एका वेळेस तिच्यावर कामाचा बोज नको टाकू. बस आता हाच ऐकणं बाकी होता बेटा तुझ्याकडून. हं? तुझे बाबाही मला तसेच म्हणतात. मी काय एवढी खराब आहो का? का तिला सगळे कामं ती तिच्यावरच टाकली होती का? विचारून घेशील तिला, विचारून घेशील तुझ्या सासूचा काही त्रास होता का म्हणून. मग का झाला बाबा तुमच्यामध्ये ते घर सोडून गेली तर? आता ह्या धनपाललाच माहीत हं? यांच्यामध्ये का झाला का नाही, आता मी का सांगू बापा? हो रे धनपाल, का झाला होता?
काही नाही ताई, काही नाही. ते सर्किट दिमागाचीच आहे, तिला ना लवकर गुस्सा येते.
नाही नाही धनपाल, तू म्हणतो ना खरी गोष्ट नाही आहे.
आता मी का म्हणतो, इथं असा बसून राहण्यापेक्षा हं, चला त्या पोरीच्या गावीच चला. तिच्या घरी जाऊनच आता विचार विनिमय करावा लागते. मागे म्हटलो होतो मी हं, जाऊन म्हणून, धनपाल ऐकलंच नाही.
हो ना जावई, मी पण किती वेळा म्हणलो याला, हं? अरे जा बेटा जा, नाही तर आम्ही तरी जातो. त्यानं चक्क नाहीच म्हणलं.
ते आताही म्हणतो बाबा काही गरज नाही आहे. हं? ते कोर्टात गेली ना, आपणही जाऊ कोर्टामध्ये.
पा पा जावई, हं? कसा गोष्ट करते हा. समजवा बापा याला, समजवा आधी.
काऊन भाऊ काऊन नाही ऐकत बाबाची? चला म्हणतात तर चला ना, एक वेळा जाऊन पाहू.
ताई ते आपलाच सांगेल ना.
आता आम्ही का लहान आहोत का, आम्हाला नाही समजत का? हं? चला आता चला बरं, हं? तिथं जाऊन ना का होते का नाही पाहू मग. अहो तुम्ही जेवण करून घ्या ना, बीपी लो होईल तर उपा देईल मग तुमची.
नाही मी तर म्हणतो आता मरण आला तो बरा, पण तुमच्या पायी का नाही त्रास होऊन गेलो मी.
का बाबा असे बोलता? हं, चला जेवण करा, जेवण करा, येतो मी येतो, चला जाऊन जाऊन तुम्ही म्हणता तसाच होईल.
बाबा जेवण व्हायचंच आहे तुमच्या आतापर्यंत?
हो हो, माझ्या ना जेवणात इच्छा नव्हती ना काही नव्हती. हा लेटर वाचता बरोबर असा वाटला माझ्या पायाखालची जमीन खसकल्यासारखी वाटली. झाला म्हणला आपण जे इज्जत कमवला, मान धन कमवला सगळं जातो आपला.
मामाजी, जेवण करा तुम्ही, जेवण करा, चिंता करू नका.
चला ना, तुम्ही पण करा सोबत माझ्या जेवण.
नाही नाही मामाजी, आता आम्ही जेवण करूनच निघालो.
मयूरला मयूरला काऊन नाही घेऊन आले?
बाबा, आजचीच त्याची ट्रेन होती.
असं का? सांगितलं काऊन नाही फोनवर आजचीच ट्रेन आहे म्हणून? हं, सायंकाळपर्यंत आले असता.
नाही बाबा, तुमच्या फोनवर आवाज ऐकले मी, हं, मला असा घाबरल्यासारखा वाटत होता. त्याची तयारी गियारी सगळी करून दिली. आता तो विशालसोबत अ, जाणार आहे स्टेशनवर. आपल्या शांताबाईचा मुलगा नाही का विशाल?
हां हां हां.
अं, धनपाल, गाडी पाहिजे ना गाडी, हं, गाडीवाल्याला फोन कर, बोलव. मोठ्या गाडीनंच जाऊ, म्हणजे रात्री वेळही झाली तर मग यायला बरं होईल. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हो, मी घरी फोन करून सांगून देते माधुरीला आम्ही आज येत नाही म्हणून.
हो, सांगून दे सांगून दे.
हं, चला ना हो, जेवण करायला चला.
हो हो, बनव ताट बनव.
बरं तर मंडळी, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. आता आम्ही जात आहो मुलीच्या घरी, म्हणजे माझ्या वहिनीच्या घरी. आता काय होते काय नाही समोर ते तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये बघा. तर मग ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल.